Ramesh Rajaram Sonawane, Musni, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. मी जवळजवळ वीस वर्षेपासून शेती करतो आहे. त्याच्यात मी दहा वर्षेपासून हा टमाटर पिकाची लागवड करून आणि Tomato पिकाचं पीक घेतो आहे. पण आता यावर्षी चाम तेहतीस बी एस एफची ही व्हरायटी मी उन्हाळी जानेवारी चोवीस तारखेला लागण केली आहे आणि नंतर आता हा चौथा तोडा, पहिल्या तोड्याला रेट कमी होते, पण आत्ता सरासरी रेट वाढलेला आहे. तरी इतर व्हरायटींपेक्षा चाम ही कंपनीचे जे टमाटर मार्केटमध्ये मी विकायला गेलो तर तीस ते चाळीस रुपये दराने मला जास्त भाव मिळतो आहे आणि चाम तेहतीस ही व्हरायटी चांगली आहे, प्लस तिची ॲव्हरेज पण चांगलं आहे आणि त्याची साईज पण मोठी आहे. जसं टमाटर आता शेतामध्ये मी उभं आहे, पण यात याची साईज चांगली येते आणि वजन पण चांगलं आहे, वजनात पण फरक आहे आणि हिला मार्केटिंग रेटमध्ये तीस ते चाळीस रुपये मला जास्त दराने फायदा होतो आहे. मी आता शेतकऱ्यांना विनंती करतो की चाम तेहतीस ही व्हरायटी लागण करू लागवण करा आणि तुम्ही बघा की हिच्यात किती दुसऱ्या व्हरायटीपेक्षा किती फरक आहे आणि किती साईज मोठी आहे, परत वजनाला चांगली आहे आणि उत्पन्न पण चांगलं मिळतं.